धनुराशीचा मूलभूत स्वभावच धर्म, ज्ञान, तत्वचिंतन आणि गुरुकृपेचा आहे. धर्मग्रंथांचे वाचन, गुरूंच्या वचनांचे चिंतन आणि आत्मबोधाचे प्रयत्न तुमच्या जीवनात नवीन अर्थ निर्माण करतील. त्यांच्या शब्दात अशी प्रेरणा असेल की तुमच्या शंकांना उत्तर मिळेल आणि मनात शांततेचा झरा उगम पावेल. काही ग्रहांचं गोचर त्रासदायक असलं तरी काही ग्रहांचं गोचर जे आहे ते जखमेवर मलमपट्टी करणारा पण असतं. कारण शुक्र उच्चस्थ मीन राशीत आणि रवी पंचम भावात विराजमान आहे.
श्री राम.
जेव्हा जीवनामध्ये अडथळे येतात तेव्हा नियती आपल्याला नवीन उंची गाठण्याची तयारी करून देत असते. शनी जरी चतुर्थ स्थानी भ्रमण करत असला तरी सुद्धा भाग्य, बुद्धी आणि गुरुकृपेचा उजळ प्रकाश तुमच्या पाठीशी आहेच. व धनुराशीच्या या तेजस्वी मित्रांना ही वेळ घाबरण्याची नाहीये, तर ही वेळ स्वतःवर विश्वास ठेवून नवे क्षितिज ठरवण्याची आहे. मान्य आहे की तुमच्या चतुर्थ स्थानातून शनीचं गोचर आहे, पण या काळात काही ग्रह असे आहेत जे तुमच्या जीवनात सौंदर्य, यश, समाधान आणि आध्यात्मिक उन्नती घेऊन येतातच. आज आपण जाणून घेणार आहोत की धनुराशीच्या जातकांसाठी येणारा हा जो काळ आहे तो कसा असेल. भाग्य आणि बुद्धी यांचा अद्वितीय आणि तेजस्वी संगमच आहे. तुमच्या जीवनात हा काळ म्हणजे नवचैतन्याची जाणीव करून देणारा असेल, कारण नवम भावाचा अधिपती तुमच्यासाठी रवी असतो, जो भाग्याचा भाव आहे आणि तो पंचम स्थानात आलेला आहे. त्याचं काम आहे गुरुचं प्रतिनिधित्व करणे. आणि पंचम भाव हा मित्रांनो विद्या, शिक्षा, क्रिएटिव्हिटी यांचा कारक आहे. हे एक राजयोग सदृश्य आणि अत्यंत उन्नत आणि तेजस्वी योग तयार करून देणारं ग्रहांचं एक जाळं तुमच्या भोवती फिरत आहे. तुमची बुद्धी ही केवळ तीव्रच नाही तर लोकांना दिशा देणारी पण ठरेल, प्रेरणा देणारी पण ठरेल. तुम्ही घेतलेले निर्णय अचूक, दूरदृष्टीपूर्ण आणि यशाचे दार उघडणारे असतील. स्पर्धा परीक्षा, संशोधन, लेखन आणि शिक्षण यांचं विचारमंथन यामध्ये तुम्ही इतरांनाही उजळ ठराल. तुमचं वर्तन, विचार आणि व्यक्तिमत्व यामुळे मार्गदर्शक प्रकाशस्तंभ तुम्ही बनणार आहात, ज्याच्या प्रकाशात इतरांनाही चालण्याचा मार्ग सापडतो. त्यामुळे हा काळ म्हणजे मित्रांनो तुमच्या सामर्थ्यशाली मेंदूला, आशीर्वादित भाग्याला एकत्र येऊन आयुष्यात नवे शिखर गाठण्याची सुवर्ण संधी आहे.
प्रत्येक क्षण हा संधींनी भरलेला आहेच, फक्त विश्वासाने पुढे पाऊल टाका. यश तुमचं स्वागत करायला उभे आहे. शुक्र उच्चस्थ झालेला आहे, जो सौंदर्य, कला आणि समृद्ध जीवनशैलीचा झराच आहे. शुक्र जेव्हा मीन राशीत उच्चस्थ स्थितीत असतो ना, तेव्हा तो केवळ शुभफल देत नाही, तर तो जीवनाला एक नवतेज, एक मोहक झळाळी आणि आत्मिक गोडवा देतो. तुमचं व्यक्तिमत्व अधिक देखणं, सुसंस्कृत आणि आकर्षकही जाणवतं. प्रत्येक संवादात सौंदर्य आणि माधुर्य पण जाणवतं. तुमच्यातील कलात्मकता, सृजनशीलता आणि भावनिक संवेदनशीलता यांना नवे पंखही मिळत राहतात. चित्रकला असेल, गायन असेल, लेखन, अभिनय, नृत्य किंवा कोणतेही सर्जनशील कार्य यात तुम्ही स्वतःचा वेगळा ठसा उमटवू शकताल. नात्यांमध्ये सुद्धा प्रेम निर्माण होत असते, समजूतदारपणा आणि गोडवाही वाढतो. जिथे संवाद असेल तिथे समृद्धीचे बीजही रुजेल. वैवाहिक जीवनामध्ये अधिक मधुरता येईल, समाधानकारकही वाटेल. शुक्र ही केवळ भौतिक सुखाची ग्रहदेवता नसून तो जीवनातील प्रत्येक गोष्टीत सौंदर्य आणि संतुलनाची अनुभूती देणारा शक्तिस्त्रोत आहे. शुक्रो मीनगतो यदा सौंदर्यम प्रेमं च कलासिद्धिं च ददाती. शुक्र जेव्हा मीन राशीत जातो तेव्हा तो प्रेम, सौंदर्य आणि कला सामर्थ्य प्रदान करतो. तुमचं सामाजिक वर्तुळही अधिक आकर्षक व समृद्ध होईल. लोक तुमच्या सहवासात राहण्यासाठी उत्सुक असतील. तुमचं हसणं किंवा शैली किंवा तुमचं सौम्य वर्तन हे सुद्धा इतरांना आनंद देईल. ही वेळ म्हणजे मित्रांनो एक समृद्धतेचं सुवर्ण पानच म्हणता येईल, कारण की शुक्राच्या या शुभस्थानी तुम्ही तुमच्या जीवनाला एक नवी दिशा, एक सुंदर रंग आणि एक चांगली लय देऊ शकता. हृदयामध्ये गोडवा आणि नजरेमध्ये करुणा हे तुमचं बलस्थान ठरणार आहे, कारण की शुक्र तुमच्या राशीसाठी चतुर्थ स्थानामध्ये उच्च झालेला आहे. संतान व विद्याक्षेत्रात तेजस्वी प्रगतीही होईल. समाधानाचं एक पर्व तुम्हाला जाणवेल. पंचम भावात तेजस्वी रवीचा वास हे अत्यंत शुभ संकेत आहेत. विशेषतः संतान प्राप्ती, संतान वाढ, शिक्षण आणि बुद्धीच्या प्रगतीसाठी हे फार महत्त्वाचं ठरेल. मुलांची सुद्धा यशस्वी वाटचाल तुम्हाला जाणवेल. त्यांची हुशारी, प्रगती आणि गोड संवाद हे तुमच्या मनाला अपार आनंद पण देतील. ज्यांना संतान प्राप्तीची आतुरता आहे त्यांच्या आयुष्यात आशेची नवी पालवीही फुटेल. ही वेळ तुमच्यासाठी दैवाच्या कृपेची विशेष देणगी ठरू शकते.
डॉक्टरांच्या मार्गदर्शनासोबत देवावर पण पूर्ण श्रद्धा ठेवावी. पंचमस्थ रवी संतान सुखम प्रददाती यशः सुखम वंशवृद्धीच. तुमच्या ज्ञानाला सुद्धा एक दिव्य तेज मिळेल. या काळात विद्यार्थ्यांसाठी, संशोधकांसाठी, शिक्षक, प्राध्यापक व शिक्षणाच्या क्षेत्राशी निगडीत असलेल्या प्रत्येकासाठी ही वेळ म्हणजे एक दिव्य आणि सुवर्ण संधी आहे. पंचमस्थ रवीचा प्रकाश तुमच्या बुद्धीला केवळ तेजस्वीच करणार नाही हो, तर तो स्पष्ट विचार, अचूक निर्णय क्षमता आणि गाढ एकाग्रता देईल. म्हणून तुमचं शिक्षण, लेखन आणि अभ्यास अभ्यासक्रम हे सर्वच यशाच्या दिशेने वेगाने झोपावतील, झेपावतील. विशेषतः जे स्पर्धा परीक्षा, संशोधन किंवा उच्च शिक्षणात आहेत त्यांच्यासाठी ही वेळ म्हणजे भाग्य आणि परिश्रमाच्या साक्षात्काराचा काळ ठरेल. अध्यापन करणाऱ्यांना विद्यार्थ्यांची विशेष साथही मिळेल. शिकवलेलं ज्ञान हृदयाशी तुम्हाला भिडलेलं दिसेल. गुरु शिष्य परंपरेला नवा आयाम मिळेल. संतान व विद्या या दोन्ही क्षेत्रात दिव्य यशाची पण तुम्हाला एक उधळण झालेली पण दिसून येईल. तुमचं कौटुंबिक जीवन समाधानकारक असेल आणि बौद्धिक जीवन प्रगल्भ व यशस्वी ठरेलच. यश, आशीर्वाद आणि आनंद एकाच वेळी तुमच्या जीवनात येण्यासाठी देवतांची विशेष कृपा तुम्हाला आता यावेळेस लाभणार आहे. या काळात प्रार्थना, सकारात्मक विचार आणि सातत्यपूर्ण प्रयत्न हे तुमचे सर्वात मोठे शस्त्र ठरणार आहेत. आध्यात्मिक प्रगती आणि गुरूंचा आशीर्वादही तितका महत्त्वाचा असतो. जीवनात प्रकाशाच्या दिशेने एक शुभ प्रवास पण होईल. धनुराशीचा मूलभूत स्वभावच धर्म, ज्ञान, तत्वचिंतन आणि गुरुकृपेचा आहे. आता ह्या स्वाभाविक वृत्तीला अधिक बळ तर मिळतेच ना, कारण शुक्र उच्चस्थ मीन राशीत आणि रवी पंचम भावात विराजमान आहे. हा संगम म्हणजे जगण्याच्या बाह्य गोंगाटातून अंतरंगातील शांततेकडे नेणारा एक दैवी मार्ग ठरत आहे. ह्या काळात तुमचं मन अधिक गंभीर, एकाग्र, शुद्ध आणि विचारशील होईल. ध्यान, जप, साधना, व्रत, योग आणि तत्वज्ञान याकडे तुमची ओढही निर्माण झालेली असणार आहे. धर्मग्रंथांचे वाचन, गुरूंच्या वचनांचे चिंतन आणि आत्मबोधाचे प्रयत्न तुमच्या जीवनात नवीन अर्थ निर्माण करतील. पंचमस्थ रविः धर्मे ध्येये च चित्तम प्रवर्तयति शुक्रो मीनस्थो भक्तिम करुणा व सौंदर्य दृष्टीम जनयति. योग्य मार्गदर्शन, योग्य निर्णय तुमच्या जीवनात या काळात गुरु, वडीलधारे किंवा विद्वानांचं सानिध्यही तुम्हाला लाभेल.
त्यांच्या शब्दात अशी प्रेरणा असेल की तुमच्या शंकांना उत्तर मिळेल आणि मनात शांततेचा झरा उगम पावेल. गुरुच्या कृपेने तुम्ही जीवनातील काही मोठे निर्णय निर्भयपणे, श्रद्धेने आणि आत्मविश्वासाने घेऊ शकाल. ही वेळ केवळ बाह्य यशाची नाहीये, तर अंतर्बुद्धी, अंतर्निरीक्षण आणि आत्मिक विकासाची आहे. तीर्थयात्रा, यज्ञव्रत आणि आत्मिक समाधान यांचाही प्रभाव तुमच्या आयुष्याकडे येईल. पवित्र यात्रेची प्रेरणा किंवा एका साधनेच्या स्थळी जाण्याची संधी पण मिळू शकते. यज्ञ, व्रत किंवा संकल्प यामध्ये भाग घेणं तुमच्या घरात आणि मनात शांती व पवित्रतेचं वातावरण निर्माण करेल. त्यामुळे मित्रांनो, अंतरंगातील प्रकाश जागवणारा हा काळ आहे. तुमचं हृदय आता बाह्य यशाच्या पलीकडील चिरंतन समाधानाच्या शोधात निघून जाईल. तुमचा प्रवास हा फक्त प्रगतीचा नाही, तर प्रकाश, प्रेम, ज्ञान आणि शांततेचा असेल. म्हणजेच हा काळ मित्रांनो धर्म आणि कर्माचं संतुलन साधणार आहे. गुरुकृपेने उन्नती मिळणारा आणि आत्म्याच्या शांततेकडे घेऊन जाणारं एक पवित्र पर्व तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होत आहे. मित्रांनो, जाता जाता एक गोष्ट तुम्हाला अवगत करून देतो. हे मी इतके पाच ते दहा मिनिट तुमच्यासमोर धनुराशीचं भाकीत सांगितलं. सकारात्मकतेने मी तुमच्यासमोर त्या ग्रहांची परिस्थिती उलगडून सांगण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक राशीसाठी काही ग्रहांचं गोचर त्रासदायक असलं तरी काही ग्रहांचं गोचर जे आहे ते जखमेवर मलमपट्टी करणारा पण असतं. तर दोन्ही बाजूचा संतुलित आणि सारासार विचार करून भविष्यवर्तन करणे हे एक माझं प्रामाणिक उद्देश असतं. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.